मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात रोखठोक. मित्रो, महाराष्ट्रातल्या सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीमध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरद पवारांचा पक्ष फोडून अजित पवार जेव्हा 41 आमदार घेऊन बाहेर पडले आणि सत्तेमध्ये सहभागी झाले, तेव्हापासूनच भाजप शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यामध्ये मनोमिलन झाल्याचं दिसत नव्हतं. प्रदेशस्तरावर नेते भलेही एकत्र आले असतील, परंतु खाली कार्यकर्त्यांमध्ये तशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं नव्हतं. त्याला कारणही तसं होतं. गेली 25-30 वर्ष भाजप शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत संघर्ष करते आहे. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या अंगावर पोलीस केसेस ओढून घेतल्या. अनेक ठिकाणी व्यक्तिगत या पक्षाच्या वादातून अनेक कार्यकर्त्यांच्या हत्याही घडल्या. एवढं प्रचंड वातावरण ताणलेलं असताना प्रदेशस्तरावर मात्र अशा पद्धतीची युती होते आहे आणि ज्यांच्या विरोधात आपण सातत्याने एवढी वर्ष संघर्ष केला त्या अजित पवारांनाच पक्षाने सोबत घेतलं आहे. अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं. त्याचा फटका नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या पक्षाने भाजप सेना युतीला मतदान केलं नाही किंवा त्यांच्या उमेदवारांना भाजप सेनेच्या मतदारांनी, अनेक पदाधिकाऱ्यांनी, अनेक नेत्यांनी सहकार्य केलं नाही, या पद्धतीचा वाद, असंतोष उफाळून आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्राने तर स्पष्ट उल्लेख करून आपल्या आर्टिकलमध्ये लिहिलं की महायुतीनं महाराष्ट्रामध्ये अजित पवारांना सोबत घेतलं, त्याचा मोठा फटका महाराष्ट्रामध्ये महायुतीला बसला. त्यांनी संदर्भ दिला होता की मध्य प्रदेशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 70,000 कोटींचा घोटाळ्याचा आरोप 4 दिवसापूर्वी ज्यांच्यावर केला होता अजित पवारांवर, त्यांचाच 4 दिवसानंतर प्रवेश होतो आणि त्यांना पायघड्या टाकल्या जातात, याचेही उल्लेख लोकांनी केले आणि अजित पवारांच्या महायुतीतल्या प्रवेशाने नाराजी व्यक्त केली. याचा प्रत्यय अगदी आज पुणे जिल्ह्यातच आला. पुणे जिल्ह्याच्या नारायणगावमध्ये जेव्हा अजितदादांच्या पक्षांची महाराष्ट्र सन्मान यात्रा चालली होती, तेव्हा त्याला भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षांनी त्या सन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवले.
म्हणजे अजितदादांचा कार्यक्रम भाजपनं गृहजिल्हा पुण्यातूनच सुरुवात केला की काय अशा पद्धतीचा संशय यायला लागतो. तर तेव्हा अजितदादाच्या सन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवणं आणि त्यांची इभ्रत पुऱ्या महाराष्ट्रासमोर भाजपनं उघडी करणं, निश्चितच याला भाजपच्या प्रदेशाच्या नेतृत्वाचा आशीर्वाद नसावा असं काही म्हणता येत नाही, तो निश्चित असला पाहिजे. पुणे जिल्हा हा अजितदादांचा गृहजिल्हा आहे, त्यांच्यावर त्यांचा प्रभाव आहे. दीर्घकाळ ते वेगवेगळ्या पक्षात राहूनही त्या जिल्ह्याचे पालकमंत्री होतात आणि अजितदादांचा असा दादा ज्या पद्धतीने त्यांना म्हणतात, बॉसिंगचा स्वभाव आहे, त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं तर ते ठरवलं अशा पद्धतीचे वागतात. परंतु जेव्हा कोऑलिशन गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला युतीच्या आघाडीच्या जेव्हा पक्षामध्ये जायचं असते तेव्हा सगळ्या पक्षाच्या नेत्यांना सांभाळून घ्यायचं असते, त्यांना विश्वासात घेऊन पुढे चालायचं असते, हे अजितदादांच्या अजिबात गावी नाही. त्याच्यामुळे अजितदादा जे ठरवतात ते करायला लागतात. त्याचा फटका पुणे जिल्ह्यात बसलेला आहे. अनेक शासकीय कार्यक्रमांमध्ये आणि विकासाच्या जेव्हा बैठका होतात त्या बैठकांमध्ये अजितदादा पालकमंत्री म्हणून आम्हाला विश्वासात घेत नाहीत आणि स्वतःच्या पक्षाचा विस्ताराचं राजकारण ते या निमित्ताने करतायत असा आरोप भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, ज्यांनी सन्मान यात्रेला काळे झेंडे दाखवले, त्यांनी केलेला आहे. अशाच पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रभरातल्या सगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला दिसते आहे. याला भारतीय जनता पार्टीची आणि शिवसेनेची सुद्धा मूक संमती आहे. कारण आपण व्यक्तिगतरित्या एकट्यामध्ये अनेक भाजप आणि शिंदेच्या सेनेच्या अनेक नेत्यांना भेटतो, त्यांच्याशी चर्चा होते, तर ते नाव न जाहीर करण्याच्या अटीवर आपल्याशी बोलत असतात की हो, आमची प्रदेशाची जेव्हा बैठक होते तेव्हा आमचे नेते सांगतात की सध्या ते राहू द्या, जसं चाललं आहे तसं चालू द्या. याचा अर्थ विधानसभा निवडणुकीतसुद्धा राज्यातल्या सत्ताधारी महायुतीतल्या या तिन्ही पक्षात फार काही ऑलवेल आहे असं दिसत नाही. एकमेकांच्या जागा पाडण्याचा कार्यक्रम होईल आणि मोठ्या प्रमाणावर महायुती डॅमेज होईल. जे काही सर्वे या निमित्ताने भारतीय जनता पार्टी शिवसेना मॅनेज करते आहे, काही TV channel जे आहेत की जे पाकिट पत्रकारिता करतात, जे असे जाडजूड पाकिटं दिले की लगेच सर्वे काही तयार असतात, त्यांचं 50-50 नमुन्यांचे सर्वे करतात आणि मग महायुतीला किती जागा, भाजपला किती जास्त जागा, वरचढ जागा दाखवतात आणि एनकेन प्रकारेनं महाविकास आघाडी कशी खालच्या स्तरावर येईल, मुख्यमंत्रीपदाला शिंदेंना कशी जास्त पसंती आहे, कधी देवेंद्र फडणवीसांना कशी जास्त पसंती आहे, असे सगळे मॅनेज सर्वे करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या मोठ्या मोठ्या TV channels आहेत आणि काही संस्था आहेत हे नेहमीच करतात. त्यांचे सर्वे तयार असतात, 1-1.5 हजार सॅम्पल सर्वे घेऊन सर्वे तयार असतात, ते पॅकेज त्यांना दाखवतात, ते पॅकेज मिळालं की लगेच ते सर्वे जाहीर करतात आणि वेगवेगळ्या TV माध्यमांवर जाहीर होणारे सर्वे जे असतात ते सरळ सरळ पेड जाहिराती असतात, हे आपल्याला सहसा लक्षात येत नाही. हाच कार्यक्रम सध्या सुरू आहे. कालही जे पेड सर्वे आले त्या सर्वेनं फारसं काही चिंता करण्याचं कारण नाही आणि महायुतीनं हुरळून जाण्याचा कार्यक्रम नाही, असे खूप सर्वे येतात. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कदाचित जे दिवाळीनंतर महाराष्ट्रात ज्या निवडणुका लागणार आहेत त्या निवडणुकीपर्यंत एका बाजूला वेगवेगळे पक्ष आणि प्रामुख्यानं अजितदादांचा पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार ते महाराष्ट्र सन्मान यात्रेच्या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने स्वतःच्या पक्षाची डागडुजी करतायत, वाढवतायत, विस्तार करतायत. ते करताना त्या त्या जिल्ह्यात स्वतःच्या सत्तेचा वापर उत्तम पद्धतीनं अजित पवार करताना दिसतात आणि हेच नेमकी हीच बदमाशी भारतीय जनता पक्षाच्या पुणे जिल्ह्यातल्या नारायणगावमधल्या अनेक कार्यकर्त्यांनी ओळखली, म्हणून नारायणगावमधून हे लोन सुरू झालं. कदाचित हे लोन महाराष्ट्रात पसरू शकते, कारण अवांतर महाराष्ट्रातसुद्धा अजित पवार स्वतःच्या पक्षाला ज्या पद्धतीने उत्तम वागणूक देतात आणि इतर पक्षाला सापत्न वागणूक देतात, भाजपला आणि इतर पक्षाला, ते अनेकांचे आरोप आहेत. ते जर जिल्ह्या जिल्ह्यात ते लोन पोचलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या जनसन्मान यात्रेला वेगवेगळ्या जिल्ह्यातून जाणंसुद्धा मुश्किल होईल. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्याला विरोध करतील आणि या निमित्ताने जे अभेद्य महायुती आहे असं सांगितलं जातं त्या अभेद्य महायुतीमध्ये हा मिठाचा खडा पडायला सुरुवात झाली. खरं म्हणजे ते आधीच सगळं वातावरण तयार होतं. वरवरून कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तर महायुतीमध्ये एका बाजूला शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातही पटत नाही, दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचंही पटत नाही. हे सगळं आहे. या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं असताना हे पहिल्यांदा फक्त नारायणगावातून ही सुरुवात झाली. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर असं जास्त प्रकरण वाढलं तर त्याचे परिणाम निश्चितच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत जेव्हा ही सत्ताधारी महायुती उतरेल तेव्हा एकमेकांची पावलं खेचणं, एकामेकांची पाय ओढणं या सगळ्या ओढाताणीच्या कार्यक्रमामध्येच करेक्ट कार्यक्रम ज्याला म्हणतात तो महायुतीचा होईल आणि याचा धडा महाविकास आघाडीने घेतला पाहिजे. आपल्यातले तीन पक्ष आणि इतर छोटे छोटे मोठे पक्ष कसे संयुक्तपणे अत्यंत मनोमिलन होऊन कसे छान पद्धतीनं राहतील, पुढे वर्तन करतील, लोकांमध्ये जाताना त्याचा चांगला मेसेज जाईल, या पद्धतीचं वातावरण या सगळ्यांनी निर्माण केलं पाहिजे. मित्र हो, आतापर्यंत एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.